विधानभवनाच्या प्रवेश पासवरून राजचिन्ह गायब झाले. प्रत्येक अधिवेशनामध्ये विधानभवनामध्ये प्रवेश करण्यासाठी दिल्या जाणाऱ्या पासवर राजचिन्ह पाहायला मिळतं, मात्र यावेळी हे चिन्ह काढण्यात आले. याच मुद्द्यावरून आता विरोधक आक्रमक झाले आहेत. आता पासवरून चिन्ह काढण्यात आलं, उद्या पत्रकारांना विधानभवनामध्ये बाहेर काढतील, रोहित पवार यांनी सरकारवर टीका केली. शुभम उमाळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, विधानभवनाच्या प्रवेश पासवरून राजचिन्ह गायब करण्यात आलेलं आहे, काय नेमकं यामागचं कारण आहे? सरकारनं याबाबतची काही प्रतिक्रिया दिली आहे का?
तेजस, आपण बघू शकतो आजपासून जे आहे पावसाळी अधिवेशन MUMBAI या ठिकाणी सुरू होत आहे, विधान भवन MUMBAI या ठिकाणी. आणि त्यामध्ये समजा बघायला गेलं तर अशोक स्तंभ जो आहे तो जो आहे तो काढण्यात आलेला आहे आणि अर्थातच यावर विरोधकांकडनं देखील जोरदार टीका जी आहे ती देखील करण्यात येत आहे. तर पाहायला गेलं तर या आधीचे जे सर्व पासेस होते त्या सर्व पासेसवर अशोक स्तंभ जो आहे तो असायचा, पण मात्र आता जे आहे ते चिन्ह जे आहे ते गायब झालेलं आहे. प्रत्येक अधिवेशनामध्ये प्रवेश करण्यासाठी एक पास दिला जातो, त्या पासवरनं हे चिन्ह जे आहे ते गायब झालेलं आहे आणि यावरूनच विरोधकांनी चांगलाच आक्रमक पवित्रा जो आहे तो घेतलेला पाहायला आपल्याला दिसून मिळत आहे. याबद्दल अजूनही सरकारमधून किंवा कोणत्याही मंत्र्याकडून अजून कुठलंही स्पष्टीकरण नाही आलं असून याबाबत सध्या चर्चा जी आहे ती सुरू आहे, चौकशी जी आहे ती सुरू आहे.
अगदी धन्यवाद शुभम आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.